तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज बनवणार आहे ते अ, भुर्जी पाव. ते माल नाही दिसत मोबाईल मध्ये, काय दिसतील त्या कडल्या यांना लगेच. आता आता बोल ना, काय पाहिजे तुले?
रम्या,
दहा रुपये माझं का दहा रुपये मागवतो.
एक डझन अंडी पाहिजे आम्हाला. एक फ्रीज आहे तू डायरेक्ट आता. आता काका अंडी देतात.
येडा ह्यो. काका काकाचे अंडी देतो. येऊ नको जाय, पण मस्ती करीत ना. आवडा गाव आहे ना भेंडी शपथ बकचोदी कोरायो. असं मित्र नको माझे नाटान दिलाय. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज बनवणार आहे ते अ, भुर्जी पाव. आम्ही चाललोय अंडे आणायला, पण हे रस्त्यामध्ये भेटलेत. बोलू त्यांच्याशी आता बोलूया. ते बोलले की कधी येणार तुम्ही. ते आता मछली पकडतात, बघूया त्यांची मछली पकड्या पकडण्याची स्टाईल आहे. ते दिसत नसेल तो. काय रे दपवतो का? बरं, त्याच्यामध्ये तुम्ही काय करता?
काय मछली पकडतोय.
नाही, ते मछली पकडताय ते. मास धरता रे मास नाही आटले ते.
बरोबर काय गुतत
चला, यांच्यात तर मासे काय गुतणार नाही. चढलो ना ते देव मा रील्स नाही बनवले, देखला नाही तो. हॅलो, तू तू इंस्टाग्राम नसत आता मजा असते ऍक्टिव्ह.
अरे आपण लोक
अरे हो, मा काय सांगा तू, थांबा दोन मिनिटं. तर आता चाललोय अं, राटोलीला अंडी आणायला, अंडी आणि पाव आणि बटर नान जावा त्या.
आणि परत आमची गजाव पकोडे परत बनवले तर.
<laughs> आणि जे जे पकोडे चांगले नव्हते बनले हे टायमाला, बुर्जी चांगली बनेन मा बस का. आणि हे हे आहेत ना ते फक्त माझ्या बांधून ठेवला आणि युट्यूबला माझे चॅनल सगळं बांधून ठेवला ते हे दोघ आहे. चला आता तिथे जातो, अंडी देतो अंडी. आता आता बोल ना, काय पाहिजे तुले?
रम्या,
दहा रुपये माझं का दहा रुपये मागवतो.
एक डझन अंडी पाहिजे आम्हाला. एक फ्रीज आहे तू डायरेक्ट आता.
काय सांगू? हा नाचू नका आता. बोलत का आता त्याला सांग एक लिटर अंडी
तुला का नाही नाही आली.
नाही आली.
आता काका अंडी देतात.
कपडे आपल्या नंतर ऍड करू द्या, पेट नको. येडा ह्यो. काका काकाचे अंडी देतो.
जीव नको जाय पण मस्ती करीत ना. आवडा हा गाव आहे ना भेंडी शपथ बकचोदी कोरायो. असं मित्र नको माझे.
आता आता काकाच्या अंडी
गप्पर.
काकाची अंडी घेतल्यात.
अरे काका काका तुमच्या अंडी द्या. काका पाव झेल.
काकाचं पण घेतलं.
काय तरी अटकलाय पायात, किस्सा पाडलाय. आणि या कोणाची अंडी दुसरे काका अंडी आता पाव.
काका आता काकाकडून दुसरे अंडी घेतल्यात.
मी काकाला बटर नाही दिला दोन.
काका ना हटान दिलाय.
नाही, दोन दोनच नाही रुपये.
हा वीस रुपये दिले, ऐक ना, वीस रुपये दिले, पंधरा रुपयाचा बटर आणि साडेतीन रुपये परत दिला ना दिले. आम्ही कोथिंबीर घेतले, कोथिंबीर मिरची अजून काय काय तर झेला आणि परत गँग इकडे
कहलांचे गुलाबजाम.
बारो माका कोथिंबीर काय मिरची टोमॅटो सगळा घेतलाय.
बरं काय
आता चाललोय परत आमच्या गावाला. उद्या जाईन मी माझ्या गावा माझ्या.
काय झाला आता किस करतीला?
हे देख आता आलं एकात आलंय गडी.
वरती ते
काय गड्या कवड धरलंय. तर आता आम्ही आलोय सगळं घेऊन. आता सगळे गेलेत, म्हणजे ते दोघं गेलेत आंघोळीला, मी पण आता आंघोळ करतो. आंघोळ झाल्यानंतर आपण फ्रेश होऊन निवांत भुर्जी पाव बनवूया. मी स्वतः कुक बनवेन, तुम्ही पण बघा. या इथे पाव आहेत, इथे अंडे आहेत, बघूया तर बाय.
हम्म.
तर आमचा आता कापा काप चालू आहे.
कापा काप.
टोमॅटो कापायचे आहे, दाखव ना टोमॅटो देख केवढा डेंजर कापीत ना. बस मोबाईल धरला का बा आला का काय
आता मिरची कापायचे.
यारी दोस्त आणलाय.
हे आलं ती.
काय रमेश शेठ?
हे आता माझा भाऊ आलेला आहे.
आज ना का काल?
आज तर भावाचं आगमन झालेलं आहे, त्याच्यासाठी ते काही वाजू बिजू नका.
हे असं हे काय म्हणजे काय बनवायला काय?
ए आता आमची प्लॅनिंग, फुल प्लॅनिंग चालू आहे.
अरे वा वा वा. आज नऊच्या दुट्ट्याला गेलो तू.
ऍक्सिडेंट काय झाला?
काय रम्या रम्या
काय झालं?
काय?
ते थोड्या गाड्या असत्या त्या बिकानेरची तिकडं.
सकाळी झाला म्हणजे साडेआठला.
साडेआठला नाही, सुन्या सातशे दुट्ट्याला गेला तो.
बिकाने हा ते यात ना ते बाजार बरोबर थेट ना.
त्याच गाडी कोडगावले वडवलीचा ती शाळा, तीच गाडी वडवलीची शाळा, इंग्लिश मॅडम.
तीच गाडी पण ते नॉर्मल आहे ना गाडी, काही ब्रेक लागतो
फुल व्हिडिओग्राफर डेंजर आहे आमचा.
ब्रेक उतर गेलं या जाणार.
ऐकून नाद आहे का?
का?
नाही रे.
तोच ब्रेक फेल होता, पिऊन होता.
ये
का तू दा तू ते लारेत होता काय?
नाही नसेल कोण?
हा टकल्या नाही माहित ना कोण आहे.
हा, बाबा चालेल.
यो रे यो टकल्या नाही, यो नाही टकल्या.
बाबा का टकल्या विचारला ना एक एक डझन एक डझन मध्ये मग पाव कडो एक डझन मध्ये ठाव घरी.
आमचं दोन्ही बिघडल्या आणि दोन दोन हजार पंचवीसशे चांगलं त्या.
या काय
अरे एक्स्ट्रा जास्त झाला त्याच्यामुळे.
आता भाऊ उचल का झाला.
टेक्नॉलॉजी.
ये देख नवीन कुक रोहित अँड हमराज गावंडा.
येड आहे काय तू?
अरे अरे ते खोटून स्टार्टिंग आहे.
तेवढीच आहे ना, एंडिंग झाले डायरेक्ट.
अरे तू तुमच्या झाली
कोण आहे आणले?
यो मेनचा कुक आमचा
हे नाही काय आणायला लागेल तुमच्या आकडा हॉटेल थोडं परवड.
एक नंबर बनित आहे का यो?
आकडा बिल बरोबर.
आणि आमचा देखील लागेल हो ना.
तुम्हाला तुम्हालाच आहे का ते तुम्हाला
साडेसातशे आठशे रुपये बसेल तर साडेसातशे आठशे रुपये.
देवा देख मा एकला बनवा आणि आवड खायचं ते खायचं कामात फक्त.
माझ्या एकाच्याच कामात,
काय काम नाही रोहित, कायच काम नाही.
माहित आहे त्याच्यात का माझा मला तर
माझ्या एकाच्या कामात आहो. माझं श्रावण नाही, मी खात नाही.
अरे हो श्रावण आहे, शी मग खाईन पण ये यार श्रावण आहे.
रीड कर. माझा माझा श्रावण नाही, मग नाही खात. माझ्या एकाच्या कामात आहो.
नंतर काय आला या ते आलं
मला तर श्रावण काय आहे हे माहीतच नाही.
माझा रे मला खायलाच नाही.
कट कट पाव
पाव तळू ना.
गागर
वर तसं त्याला एकदा खायचे लागतंय तू का तुला तू ना ती अशी पावडर नाही त्या पुरी जेलीत खायला बाकी बघ, बाकी बाहेर कर लागत होई.
यार ह्या कामातच करता. हा माय होत काय ते काय नाही का. अरे दिसायचं ना लागू दिसायचं बघ दिसत काय टाकलं वरत.
कुठं
आता थोडे अं, मिरची टाकूया. कांदा भाजून झाला, कांदा थोडा हलकासा लाल लालसर कलर आला ना मग मिरची टाकायची.
या या या.
ओके.
ओके
या तांबाटी नाही जे नॉन सेन्स.
दे.
देतो.
हा तांबाटी तांबाटी टिकली हा का मग.
अजून काय टाकू?
हा, या मी जेवून दिले चेरडी त्याला नेरळ भरून कवडे आलं रे.
हो, हे रोड होत आंचरडीकर जेवून दिली ती. जे कंची जे एकदाची जे पाणी पडत.
पकी गाय होती आम्हाला जायची.
आता आला मेनचा अंडी फोडकाम. टाकला ना अंडू फोडला. काकांना अंडी दिल्या त्या जब काकाची अंडी ही काय सांगत नाही का? काका कधी अंडी ती तुझी येऊ पुढे गंग्या.
नंतर काय खातो मटण तिकडे.
हा तो मारेल ना एक एक हो जा जा. आता त्याच्यामध्ये मटेरियल टाकूया.
मीठ.
मीठ.
निंबू.
आता वाटलं खराब नाही आणि तर घरी ना खराब तर करेल.
करा. खराब
रम्या पका झालाय वाटत मी.
ये राहीन कर तू.
नाही, बरोबर बरोबर झालं.
समजतो का काय तुला?
रोहित देख ना.
अरे बरोबर झालंय ना.
अरे कुक आहे तो कुक.
तुला तू येत आहे काय?
तरी तेवढा झालाय.
काय झालं ते चांगलं नाही.
हळद हळद राहिली.
ती आता ते कस टिकेल ते.
तू आहे.
ती अशी खरं अशी टिक ना.
या अशी ठीक आहे असेल.
कमी झाली हळद.
हे बाबा घरचा मसाला.
लाल.
नंतर तो डबा दाखवते कोट आहे.
आता पोटी
ठीक आहे.
रम्या शापात पोकळण लागेल ना.
आता त्याला कामच केली नाही हट.
अरे येडात रे.
करता आहे.
का नाही?
बोनस दिला.
आता पी एफ नाही कट बेंच अजून.
लोकी नाही.
नाही ना.
जेवण बनवता बनवता कंपनीला शिव्या पण देतात.
मिक्स करून घ्या का?
आणि तीन
झालेली.
हा ना.
बाबा व्हिडिओ आले.
मोबाईल अशी धर धर काय बंदूक आहे. आता मेन व्हिडिओग्राफर आलाय. व्हिडिओग्राफर दाखव, थांब एक मिनिट. अरे दाव ना व्हिडिओग्राफर. बापरे, ही व्हिडिओ काढली होय ना आता मग पाटील डेंजर.
त्याच येत.
पुढे पुढे.
नाही, मला नाही कांदा कापताय.
कांदा का का मस्करी करीत हो.
नाही ना.
वर तर पोक आहे कांदा.
नाही.
बुर्जेश काय आला हो?
हो, एक पाव काय मग.
ये तर येडाय काय तू? अरे टाकलं मग त्याला का मोबाईल दिलाय?
कोथमीर काय?
काय आले काय कापा पटकन.
काही गट्ट नाही.
एवढा आहे बाबा.
हा जर कोथमीर खा.
बारीक भांडा झाला का बाई?
अरे कोथमीर खा, कोथमीर खा.
नाही, बरोबर आहे. राम चिक रोम रोम.
असं गडिया.
शेंगदाणा नाही घालला काय?
ये
यो देख कामराज.
लगीन झालेला माणूस कुक. अजून काय खाता काय?
राईचे फुगतीला होते.
मा यो
काय पाव
यो देख,
यो यो
आहे?
यो देख, या ना बत्ती फोडले.
यो यो
पत्ती पोळी.
फुटली.
काय तर ते टाकल्या काय
यो यो.
असं आता बॅटरी जमाना आलाय.
चले होते ते काय तरी आधीच आहे.
अरे आमचे मा आमचे जुने काळ जुने काळाच्या बत्त्या त्याची फोडली.
काचा काचा बुवाया नसतं फुटले पण याद
आणि यो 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 यानाच फोडले ती
या ना फोडले.
पडले काय.
यानाच.
या दो पडले ते.
या देव पडले ते.
कशी कशी राय या
चाक के देखो, चाक के देखो.
चालू.
चाकले या ना.
मा सांगत मा सांगत.
नाही मग टाकली.
जमायला दे सुपले दे.
बरोबर आहे ना?
नाही.
बरोबर आहे का?
बेसनांद्रा मग येशील ना.
नाही जरा मसाला जास्त आला पण मग बरोबर आहे.
काय मसाला मसा अंग तर टिक्की मा.
आणि त्या बाप्पा काचा जाय.
म्हणजे काय बत्ती फोडले.
होती.
त्या
हा चुलीत लट चुलीत.
अशा प्रकारे आपली बुर्जी झालेली आहे, बघू शकता.
हा ते कोट वाया त्या जातील चुलीत.
टंडडन टाणाडाडाडाडा.
वापी नाही आली गॅस.
टंडडन डडन डडडन.
कमेंट काय येईल माहित?
बुर्जेव नाही ते तर.
कुछ तो कम है. मका मका नाही पण याला मदत करा येत.
तोच गडी.
अरे झाली ना.
बस झाली झाली मग ते ती घालली आता.
काय कोणते?
वरत पुदिना.
श्रावण ना.
हा, त्या आयटम ना चांगलाय.
हो.
एके पोरे चेर ना.
हा.
धार नाही रमेश.
अरे ते दोन दोन चिरीत आहे.
अरे नाही धार अडकली होती.
ते झालं मोकळं, तुम्ही काय मोकळं वाढ
तुझं
हा.
दे ना ते.
बोल जाते ना काय.
हो, लगेच युट्यूब लाईव्ह आहे. काही मग हा, पाव या, बुर्जी, अंडा पाव, या, या, टिकू का? काय रे? दुकान टिकू? दुकान जा, दुकान जा.
चला.
नको.
चला.
चला माया.
हो त्या.
जेवाय मग काय भूक लागले
वधी काय त्यात बुर्जी जंगल नको.
का नाही काय.
मग आहे ना भाजी ते.
हं.
चला.
त्या खपायला ते पावसाळ
पापड.
गप्पा म्हणजे.
काय दैना.
द्या शेंगा द्या त्याला
कोणता चालला आहे?
साधा खातो. बाळा.
हा.
हा आहे काय बुर्जी आणि आपले पाव.
कशी बोलते की?
कशी घरी जरा बघ.
चायनीज भेळ.
होतेच बघ तुमचे रम्या ना.
काय?
कशी करपुरची केली.
कशी घरी?
दवळी काय वा.
किटोशन.
मग आता आलता.
टेस्टिंग टेस्टिंग बाळा.
माय.
धर.
हे.
काय काय?
हम्म कशी चा कशी झाले सांगा का खाऊन.
लग्नाला आलाय माझ्या माझ्या.
हम्म.
वरते काय दिसत का?
काळा काळा दिसत ना, कसं झाले रे?
हम्म रम्या रम्या रम्या.
एक नंबर झालं.
हा.
हम्म.
हम्म. काय पटकन काय तुम्ही काय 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 काय
पाचवा काय करा का आहे करीत.
सुद्धा आता आला पाहिजे.
काय बाबा.
हम्म, कर ना. बघला तुम्ही काय?
मग खाली.
अरे काय ना, पण खरंच सांगा, चांगले झाले का नाही?
बघ सांग.
नाही. मला आले तर नाही.
नाही झाले, झाले की नाही? अरे हो, हो.
नाही, श्रावण आहे ना.
रावण आला ना तो.
अरे श्रावण आहे, याचा श्रावण आहे, तो फक्त पाव खातो हा का? पाव चांगला झाला का?
पाव पाव खातो, पाव खातो.
हम्म. मला खाता खाता खपलं वाटतं.
नाही रे.
माझ माझ उपाशी पोटी गोळी काय आली?
हम्म. हम्म. बघा, चला आता आम्ही खातो.